वेगवेगळ्या बाजार समित्यांमध्ये कांद्याचे बाजारभाव काय आहे हे आम्हाला समजतं, मग ते आम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून कळतं, त्या त्या ग्रुपवर आम्ही असतो त्या त्या बाजार समितींच्या याच्यामध्ये, वेगवेगळ्या दैनिकांच्या माध्यमातून कळतं. पण आम्हाला अशी माहिती द्या की बाजारभाव घटले की वाढले आहेत आणि एकूण आवक किती होत आहे, त्यानुसार आम्हाला विक्रीचा निर्णय घेता येईल किंवा त्यानुसार आम्ही पुढचं नियोजन करू शकू, अशी काही वि-, विनंती शेतकऱ्यांनी केली होती. आणि त्यानुसार खरं तर या याला खूप वेळ लागला, हे आधीच करायला पाहिजे होतं, पण हरकत नाही, आजपासून आपण ही सुरुवात करतोय की बाजारभावाच्या विश्लेषणाची एक दररोजचं आपण बघणार आहोत. प्रयत्न तर असाच असणार आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज राज्यामध्ये सगळीकडे पाऊस आहे, पावसाचं वातावरण आहे अनेक ठिकाणी, विशेषतः जळगाव आणि खानदेशमध्ये, पुणे, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबईमध्ये मुंबईमध्ये तर जोरदार पाऊस आहे. त्याच्यानंतर नाशिकच्या पट्ट्यामध्ये पाऊस आहे, नगरच्या पट्ट्यामध्ये पाऊस आहे. याच्या व्यतिरिक्त वरती खंडवा आणि जबलपूरच्या परिसरात पाऊस आहे, कर्नाटकमध्ये पाऊस आहे आणि साधारण वीस मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस काही ठिकाणी झाल्याचं सांगता आहे. या ठिकाणी नाशिक नगरचा काही पट्टा जो कांद्याचा आहे तिथं पावसानं बाधित झाला आहे, पुण्याचा पट्टा जो आहे तिथं बाधित झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्याचा परिणाम आजच्या बाजार समित्यांवर किंवा कांदा आवकेवर काही होईल का हे आपल्याला आज संध्याकाळपर्यंत कळेल. आता शेतकऱ्यांची मा-, मागणी अशी होती की तुम्ही आवक किती झाली रोजची, अगदी भारतातली किंवा महाराष्ट्रातली, त्याविषयीची माहिती आम्हाला द्या की जेणेकरून आम्हाला पुढचे निर्णय घ्यायला सोपं जाईल. मग आवकेनुसार बाजारभाव असं होतं की आवक जेव्हा जास्त होते तेव्हा बाजारभाव पण घटतात. इतकंच नाही तर कुठल्या बाजारात किती आवक झाली, घटली आहे आणि बाजारभाव सुद्धा वाढले का घटले त्याची माहिती घेणार आहोत. याच्या व्यतिरिक्त काही बाजार समित्यांचे बाजारभाव अपडेट होत नाहीत, ज्या अगदी लोकल लेव्हलला आहे, म्हणजे दिंडोरी असेल, उमराणा असेल, नामपूरची करंजाड बाजार समिती असेल, अशा ठिकाणचे पण आपण बाजारभाव जाता जाता बघणार आहोत. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे, जोडून राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्याच्यामुळे तुम्हाला बाजारभावाच्या निर्णयाचं किंवा त्या सगळ्याचं आकलन करता येईल. तर आता आपण देशाची आवक बघू. काल देशामध्ये इतकी आवक झाली की सर्वाधिक आवक ही महाराष्ट्रामध्ये होती आणि त्याच्या खालोखाल होती मध्य प्रदेशमध्ये. महाराष्ट्राची आणि मध्य प्रदेशची एकूण जी आवक आहे या सगळ्या याच्यातनं ती जवळपास पाच पाच लाख ते माफ करा सहा लाख क्विंटलच्या पुढे गेली होती आणि संपूर्ण देशभरात पन्नास हजार टन आवक कालच्या दिवसात झाली. ही आवक तशी बऱ्यापैकी होती, म्हणजे सुरुवातीला कांदा जसा मार्केटमध्ये आला त्या पद्धतीची ही आवक होती. या आवकीचं कारण असं होतं की आज सुट्टी आहे अनेक बाजार समित्यांना जैन समाजाचं पर्युषण पर्वामुळे आणि उद्याचा दिवस गेल्यानंतर परवा परत बैल पोळ्याची सुट्टी आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी विशेषतः नाशिक नगरमध्ये बाजार समित्यांमध्ये गर्दी झालेली होती. मध्य प्रदेशमध्ये तोच भाग आहे, कारण दुसऱ्या बाजूला काही शेतकऱ्यांनी पॅनिक सेल केला. पॅनिक सेल म्हणजे अतिशय वैतागून जाऊन भीतीने की अशा काही अफवा पसरवण्यात आला की बांगलादेशचे बॉर्डर बंद होते आणि आता आपण सगळे विकूनच टाकू. त्यामुळे सकाळी जर दहा गाड्या असतील तर दुपारी जास्त वाढलेल्या आहेत किंवा परवा जर कमी असतील तर काल वाढलेल्या आहेत. तर एकोणावीस तारखेची आवक बघितली. आता आपण राज्याची आवक किती वाढली आहे ते बघूया. मी जसं मा ग्रुपवर टाकत असतो की राज्याची आवक आणि हे साधारण चोवीस तासांनी अपडेट होतं. पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला एक आवाहन करेन की या संदर्भात तुम्हाला व्हिडिओ बघण्याची गरज नाही, कारण बाजारभावांचे ताजे अपडेट किंवा वेगवेगळी जी माहिती असते हवामान आणि त्या विषयाची आपण इथे व्हॉट्सअपच्या चॅनलला टाकली, त्याची लिंक पहिल्या कॉमेंटमध्ये आहे. जे चॅनलवर नवीन आहेत किंवा ज्यांना ही माहिती अशी ब बघावीशी वाटते, जोडून राहावंसं वाटतंय, त्यांनी या ठिकाणी हिरव्या बटनावर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळतील आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल की जेणेकरून तुम्ही बाजार समितीत जात असलात, कांदा लिलावाला वेळ असेल तर तोपर्यंत ही माहिती बघू शकता. तिसरी गोष्ट, सप्टेंबरच्या संदर्भात मला कोणी विचारत आहेत त्याची माहिती आपण मात्र इथे जॉईनचं बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला आज किंवा उद्यापर्यंत ती समजेल. त्यामुळे अनेक शेतकरी मेंबर झालेले आहेत, त्यांना ती माहिती कळत आहे. त्यामुळे विक्रीचा निर्णय कसा घ्यायचा त्याच्याही संदर्भातल्या काही गोष्टी त्याच्यातनं आपण दिलेल्या आहेत, त्यातली तज्ज्ञ अहवाल त्याच्यावर आहेत. तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून चॅनलचे मेंबर होऊ शकता. ठीक आहे, आता आपण बघूया अठरा तारखेला सोमवारी जी आवक होती राज्याची कांद्याची ती किती जावी, तर ती आता तिचा फायनल आकडा आलाय, ती होती तब्बल चार लाख पस्तीस हजार, म्हणजे साधारण चार लाख छत्तीस हजार क्विंटल इतकी आवक झाली, म्हणजे जवळपास त्रेचाळीस हजार टन. आता या सगळ्यामध्ये एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये झाली आहे जवळपास दोन लाखाच्या आसपास आवक. बघा, एक लाख चौऱ्याऐंशी हजार. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये किमान दर काय राहिले सगळ्या नाशिक जिल्ह्याचे सरासरी पाचशे एकोणतीस, जास्तीत जास्त सतराशे सदुसष्ट आणि चौदाशे त्र्याण्णव. आवक प्रचंड वाढलेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये जेव्हा बांगलादेशच्या निर्यातीची बातमी यायची होती त्याआधी जी आवक नाशिक जिल्ह्यातली होती ती साधारण एक लाखाच्या आसपास होती, एक लाख एक लाख दहा हजार वगैरे अशा पद्धतीची होती. ती आता जवळपास दुप्पट झाली आणि जे दर आहे ते सरासरी बाराशे तेराशेवर गेलेले होते, तर ते आता सरासरी चौदाशे ते पंधराशेवर आहेत.
नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये सोमवारी तशीच परिस्थिती होती. अहिल्यानगरमध्ये दीड लाख क्विंटल आवक झालेली आहे, एक लाख पंचावन्न हजार क्विंटल. तीनशे पन्नास किमान दर होते, जास्तीत जास्त अठराशे पंच्याहत्तर होते आणि बाराशे पंच्याहत्तर हे सरासरी दर होते, मागच्या आठवड्याच्या तुलनेत वाढलेले आहेत. आता कालची आवक म्हणजे एकोणावीस तारखेची आवक जी होती ती झालेली आहे साधारण अडीच लाख क्विंटल सगळ्या राज्याची. हा प्राथमिक आकडा आहे, हा साधारण दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत अपडेट होईल, कारण जसजसं बारीक बारीक बाजार समित्या आपले भाव हे भरतील त्यानुसार ते कळेल. तरी पण नाशिक जिल्ह्यातला प्राथमिक आकडा जो सांगतो तो साधारण एकशे सत्तर लाख मेट्रिक टन, माफ करा एकशे एक लाख सत्तर हजार मेट्रिक टन, माफ करा एक लाख सत्तर हजार क्विंटल ही आवक झालेली आहे. नाशिक जिल्ह्याचे दर आहे ते पाचशे सदुसष्ट, सतराशे अठरा आणि चौदाशे साठ रुपये असे होते. आता याच्यानंतर अहिल्यानगरमध्ये कालची आवक जी दाखवते अजून अपडेट झाले नाहीये, ते अपडेट होतील. साधारण पस्तीस हजार क्विंटल आहे, साडेचारशे ते अठराशे त्र्याऐंशी आणि चौदाशे एकतीस असे दर आहेत. आता जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की कुठल्या बाजारामध्ये बाजारभाव घटले आणि कुठल्या बाजारामध्ये वाढले, वाढले तर किती वाढले, घटले तर किती घटले ते बघूया. काही मुख्य बाजार समित्या मी घेतल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सत्तर रुपयांनी किमान बाजारभाव घटले, तीनशे रुपये होते. कालची गोष्ट सांगतो, एकोणावीस दिनांक एकोणावीस ऑगस्ट. जास्तीत जास्त बाजारभाव हे सोळाशे गेले, दीडशे रुपयांनी वाढले. सरासरी बाजारभाव नऊशे पन्नास चाळीस रुपयांनी वाढलेले आहे. आता कराडला हळव्या कांद्याला किमान बाजारभाव जे होते ते पाचशे ते स्थिर राहिले. जास्तीत जास्त बाजारभाव शंभर रुपयांनी वाढले, सरासरी बाजारभाव शंभर रुपयांनी वाढले. साताऱ्यामध्ये मात्र काही वाढ घट नाहीये, हजार सतराशे तेराशे पन्नास असं आहे. कोल्हापुरामध्ये आवक घटलेली आहे, पण जास्तीत जास्त बाजारभाव मात्र शंभर रुपयांनी घटले आहेत, पाचशे अठराशे एक हजार असे आहेत. सोलापूरमध्ये पण आवक घटली, पण जास्तीत जास्त बाजारभाव पन्नास रुपयांनी वाढले, त्याचा परिणाम आवक घटल्याचा ते झाला. शंभर रुपये किमान, बावीसशे रुपये जास्तीत जास्त, अकराशे रुपये सरासरी आहे. आता जळगावमध्ये आवक घटली आणि किमान बाजारभाव वाढले पंच्याहत्तर रुपयांनी, म्हणजे जळगावमध्ये चारशे सदोतीस किमान होते, मात्र कमाल बाजारभावामध्ये घट झाली, ते आता पंधराशे बावन्न दीडशे रुपयाची घट झाली आणि सरासरी बाजारभावामध्ये मात्र तेरा रुपयांची घट झाली, म्हणजे स्थिर राहिले, साधारण एक हजार बारा रुपये होते. आता नागपूरमध्ये आवक घटली पण किमान दरामध्ये तीनशे रुपयांनी वाढ झाली, म्हणजे पंधराशे रुपये, लाल कांद्याचं सांगतोय, पंधराशे रुपयांपर्यंत तो पोहोचला, तीनशे रुपये वाढ होऊन सरासरी दरात पंच्याहत्तर रुपयांची वाढ झाली, सतराशे पंचवीस आणि जास्तीत जास्त दर होते अठराशे. नागपूरचा पांढरा कांदा मात्र स्थिर राहिला, पंधराशे दोन हजार अठराशे पंच्याहत्तर.
अकोल्यामध्ये सुद्धा बाजारभाव स्थिर राहिले, अठराशे दोन हजार चौदाशे. नाशिक जिल्ह्यामध्ये किमान बाजारभाव वाढले नाशिकच्या बाजार समितीमध्ये. आता नाशिक बाजार समितीमध्ये किमान बाजारभाव सहाशे पन्नास झाले, पन्नास रुपयांनी वाढले, पण जास्तीत जास्त बाजारभाव मात्र घटले आणि ते सतराशे रुपये झाले आणि सरासरी बाजारभाव मात्र वाढलेले आहेत, तेराशे एकावन्न झाले, चाळीस रुपयांनी वाढ आहे. नाशिकचे बाजार हे गोणी मार्केट असतं हे तुम्हाला माहिती असेल. आता लासलगावचं बघूया. लासलगावची आवक वाढलेली आहे, दाखवतच आहे, जवळपास सहा हजार क्विंटलने हा प्राथ प्राथमिक अंदाज आहे. त्याच्यामध्ये साधारण शंभर रुपयांनी किमान बाजारभाव वाढले. बघा, आवक वाढली पण किमान बाजारभाव जे होते शंभर रुपयांनी वाढले, ते सातशे होते, सहाशेचे सातशे झाले. मात्र कमाल बाजारभाव पंच्याहत्तर रुपयांनी घटले, म्हणजे जे एकोणावीसशे रुपये होते ते अठराशे पंचवीस झाले आणि सरासरी बाजारभाव जे आहे ते कालच्या परवाच्या तुलनेत स्थिर राहिले, सोळाशे चाळीस राहिले. बघा, आवक जी वाढलेली आहे ती सोमवारी साडेचार लाख आवक होती, मंगळवारी कालही ती आता तीन लाखाच्या पुढे जाण्याची शक्यता आहे राज्याची, किंवा जवळपास साडेतीन लाख असेल. आणि बाजारभावाची जी घट आहे ती साधारण दहा रुपये, वीस रुपये ते पन्नास रुपये अशी आहे. लासलगावमध्ये मात्र सरासरी दहा रुपयांची घट आहे. धाराशिवमध्ये मात्र काही वाढ घट नाही आहे, तिथे बाराशे दोन हजार सोळाशे असे दर राहिले. ही झाली वाढ घट. आता आज शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या बारीक बारीक बाजार समित्या आहेत त्यांचे बाजारभाव आपण बघूया. माझ्यासमोर आकडेवारी जी आहे त्यामध्ये चंद्रपूरच्या गंजवड बाजार समितीमध्ये अठराशे बावीसशे दोन हजार, त्याच्यानंतर दौंड केडगावच्या बाजार समितीमध्ये चारशे दोन हजार तेराशे, शिरूर kanda मार्केटमध्ये तीनशे एकवीसशे पंधराशे, त्याच्यानंतर जुन्नर आळेफाट्यामध्ये इथे थोडेसे आकडे आलेले नाही आहेत, थोडं त्याच्यामध्ये काही वेगळं हे झालेलं आहे. कराड बाजार समितीमध्ये पाचशे चौदाशे चौदाशे, सोलापूर बाजारमध्ये समितीमध्ये शंभर बावीसशे अकराशे आपण बघितलेलंच आहे. इंदापूर बाजार समिती बघूया दोनशे एकवीसशे नऊशे, त्याच्यानंतर सांगली बाजार समितीमध्ये सहाशे दोन हजार तेराशे, पुण्याची मांजरी बाजार समिती जी आहे ती पण मांजरी आणि मोशी ती महत्त्वाची समजली जाते, बाराशे सोळाशे चौदाशे आणि मोशीमध्ये सातशे पंधराशे अकराशे, मलकापूरमध्ये लोकल kanda आठशे पाच सोळाशे साठ सा आठशे पंच्याहत्तर, येवल्याची अंदरसूल बा बाजार समिती बघूया तीनशे पंधराशे बावन्न चौदाशे. नाशिकचं तुम्हाला माहितीचं सांगितलं आहे <coughs> सॉरी. मालेगावची बाजार समिती मुंगसे बाजार समिती पाचशे सतराशे सत्याहत्तर चौदाशे वीस, सिन्नरमध्ये तीनशे पंधराशे नव्याण्णव चौदाशे पन्नास, सिन्नरची नायगाव ती अगदी आतमध्ये बाजार समिती आहे दोनशे सोळाशे तीस चौदाशे पन्नास, कळवण बाजार समिती पाचशे एकोणावीसशे पन्नास तेराशे, संगमनेर दोनशे दोन हजार अकराशे, चांदवड सहाशे सतराशे पंधराशे, मनमाड पाचशे पंधराशे अठ्ठ्याऐंशी चौदाशे, कोपरगाव चारशे सोळाशे बत्तीस पंधराशे पन्नास, त्याच्यानंतर साक्री आठशे सतराशे चौदाशे पन्नास धुळे जिल्ह्यामध्ये. दिंडोरी ही नाशिकची महत्त्वाची बाजार समिती आहे, दिंडोरी तालुक्यातली, दिंडोरीमधली तेराशे अठराशे एकावन्न सोळाशे, इथे बाजारभाव चांगले आहेत. आवक होती पाचशे. आता राहता सातशे बावीसशे सोळाशे पन्नास. नामपूर ही सटाणामधली बाजार समिती आहे नाशिक जिल्ह्यातली, चारशे पन्नास सोळाशे पस्तीस चौदाशे. नामपूरमध्ये परत करंजा करंजाडची बाजार समिती आहे, तिथे आवक चांगली आहे नामपूरपेक्षा पण, पाचशे सतराशे तीस आणि पंधराशे असे हे बाजारभाव आहे. आपण या संदर्भातलं विश्लेषण बघत राहू. आणखी काही देश पातळीवरचं असेल तर साधारण माझा प्रयत्न असेल की रोज सकाळी आपण याचा आढावा घेऊ, जेणेकरून तुम्हाला त्याचा निर्णय घ्यायला मदत होईल. ताज्या बाजारभावासाठी व्हॉट्सअपचं चॅनल आहेच, एरवी पण माहिती आपण देतच असतो. तोपर्यंत चॅनलशी जोडून राहा. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. धन्यवाद.